राज्यात हमीभावानं सोयाबीनची खरेदी सुरू झाली, पण आपलं सगळं सोयाबीन खरेदी केलं जाणार नाही आहे, कारण सरकारनं कापसाप्रमाणे सोयाबीनमध्ये देखील खरेदीची मर्यादा घातली आहे. सरकारनं ठरवून दिलेल्या हेक्टरी मर्यादेमध्येच प्रत्येक जिल्ह्यामध्ये सोयाबीनची खरेदी केली जाणार आहे. यापेक्षा जास्त सोयाबीन जर तुम्ही खरेदी केंद्रावर विक्रीसाठी घेऊन गेला तर ते सोयाबीन घेतलं जाणार नाही. त्यामुळं सोयाबीन विक्रीला नेण्याच्या आधी आपल्या जिल्ह्यासाठी हेक्टरी मर्यादा नेमकी किती आहे त्या मर्यादेतच आपल्याला सोयाबीन त्या खरेदी केंद्रावर न्यावं लागणार आहे. मग आपल्या जिल्ह्यासाठी नेमकी किती खरेदी मर्यादा आहे याची माहिती आपण जिल्हानिहाय घेऊयात की मराठवाडा, विदर्भ तसंच मध्य महाराष्ट्रातल्या सोयाबीन उत्पादक जिल्ह्यांमध्ये नेमकी खरेदी मर्यादा किती आहे. एका हेक्टरची मर्यादा सरकारनं घालून दिली आहे, म्हणजे तुमच्या सातबारावरती जेवढ्या हेक्टरवर सोयाबीन पिकाची नोंद केली आहे त्या पटीमध्ये आपल्याला सोयाबीन विक्रीसाठी न्यायचं आहे. आता आपण सुरुवात करूयात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यापासून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 11 क्विंटल किलो एवढं सोयाबीन एका हेक्टरमधून खरेदी केलं जाणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्याच्या सातबारावरती एका हेक्टरची नोंद केलेली आहे की एका हेक्टरवर सोयाबीनचं पीक आहे त्या शेतकऱ्याचं 11 क्विंटल 17 किलो एवढं सोयाबीन घेतलं जाणार आहे. म्हणजे एका हेक्टरसाठी ही मर्यादा आहे. तुमच्याकडे जर 2 हेक्टर असेल, 3 हेक्टर असेल तर प्रत्येक हेक्टरमधून 11 क्विंटल 70 किलो एवढं सोयाबीन खरेदी केलं जाणार आहे. प्रत्येक जिल्ह्याला हाच नियम लागू आहे, फक्त एका हेक्टरमधून किती सोयाबीन घ्यायचं याची मर्यादा घालण्यात आली आहे. पण शेतकऱ्यांना जेवढ्या हेक्टरवर सोयाबीनचं पीक पेरलेलं आहे आणि त्याची सातबारावरती नोंद आहे त्या सगळ्या हेक्टरमधून यानुसार सोयाबीनची खरेदी केली जाणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये 15 क्विंटलची मर्यादा आहे, म्हणजे एका हेक्टरमधून 15 क्विंटल सोयाबीन खरेदी केलं जाणार आहे. जर दोन हेक्टर आपला जर का सोयाबीनचा पेरा असेल, जर सातबारावर तशी नोंद असेल तर 30 क्विंटल सोयाबीन खरेदी केलं जाईल. तसंच जर समजा 3 हेक्टर असेल तर 45 क्विंटल. असं सगळ्या जिल्ह्यांमध्ये आहे. मी फक्त आता इथून पुढे जिल्ह्याने तुम्हाला आकडे सांगतो. ही एका हेक्टरची मर्यादा आहे. जर आपलं पीक 2 हेक्टर असेल तर आपलं परत पुन्हा त्या हेक्टरी मर्यादेमधून आपलं सोयाबीन तेवढंच खरेदी केलं जाणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी जेवढ्या हेक्टरवर सोयाबीन पेरलं असेल त्या सगळ्या हेक्टरमधून दिलेल्या मर्यादेमध्ये आपलं सोयाबीन खरेदी केलं जाणार आहे. आता बीड जिल्ह्यामध्ये 17 क्विंटल 50 किलोची मर्यादा दिलेली आहे, म्हणजे एका हेक्टरमधून 17 क्विंटल 50 किलो खरेदी केली जाणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये 20 क्विंटल 10 किलो खरेदी केली जाणार आहे. त्याच्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये 17 क्विंटलची खरेदी केली जाणार आहे. त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये 13 क्विंटल 50 किलोची खरेदी मर्यादा देण्यात आली. परभणी जिल्ह्यामध्ये 13 क्विंटल 30 किलो खरेदी केलं जाणार आहे, एका हेक्टरमधून 13 क्विंटल 30 किलो. त्याच्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये 14 क्विंटलची खरेदी केली जाणार आहे. म्हणजे हेक्टरी मर्यादेमध्ये मराठवाड्यातल्या जिल्ह्यामधून अशी खरेदी केली जाणार आहे. आता बघूया विदर्भासाठी नेमकी प्रत्येक जिल्ह्यातली खरेदीची मर्यादा किती देण्यात आली आहे. विदर्भातल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये 15 क्विंटल 10 किलो एवढी सोयाबीन खरेदी एका हेक्टरमधून घेतली जाणार आहे. त्याच्यानंतर अकोला जिल्ह्यामध्ये 14 क्विंटल 50 किलो, त्यानंतर वाशिम जिल्ह्यामध्ये 20 क्विंटल 40 किलो, अमरावती जिल्ह्यात 17 क्विंटल 10 किलो, यवतमाळ जिल्ह्यात 14 क्विंटल 30 किलो, वर्धा जिल्ह्यात 15 क्विंटल 52 किलो, नागपूर जिल्ह्यात 7 क्विंटल 50 किलो म्हणजे 7.5 क्विंटल, भंडारा जिल्ह्यात 10 क्विंटल 75 किलो, चंद्रपूर जिल्ह्यात 15 क्विंटल आणि गडचिरोली जिल्ह्यात 7 क्विंटल 21 किलो. म्हणजे विदर्भातील या जिल्ह्यातील शेतकरी एका हेक्टरमधलं आपलं सोयाबीन या जेवढी मर्यादा दिली त्या मर्यादेमध्ये सोयाबीन खरेदी केंद्रावरती नेऊन आपला हमीभावानं विकू शकतात.
हे हेक्टरी मर्यादा आहे. पुन्हा एकदा सांगतो, आपलं जेवढ्या हेक्टरवर सोयाबीनची पेरणी असेल त्या सगळ्या एका हेक्टरसाठी आपली मर्यादा ठरवून दिलेली आहे. समजा 10 क्विंटलची हेक्टरी मर्यादा देण्यात आली ना, आपलं जर समजा पीक 30 हेक्टरवरती लावलेलं असेल, तशी आपल्या सातबारावर नोंद असेल तर 30 क्विंटल सोयाबीन आपण हमीभावानं विकू शकतो, त्यापेक्षा जास्त विकू शकत नाही. आपल्या सातबारावर जेवढ्या पिकाची नोंद केलेली आहे, आपण जेवढी नोंदणी करणार आहोत त्यानुसार, त्या क्षेत्रानुसार आपल्याकडून सोयाबीनची खरेदी केली जाणार आहे. आता खानदेशमधल्या जिल्ह्यातलं बघूयात की खानदेशातले जे 3 जिल्हे आहेत त्यांच्यासाठी काय मर्यादा देण्यात आली आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये 17 क्विंटलची खरेदी केली जाणार आहे. नंदुरबार जिल्ह्यात 12 क्विंटल 47 किलो, धुळे जिल्ह्यात 16 क्विंटल 50 किलो एवढं हेक्टरी मर्यादा देण्यात आली आहे. म्हणजे एका हेक्टरमधून सोयाबीनची एवढी खरेदी केली जाणार आहे. त्याच्यानंतर पुणे विभागामध्ये बघूयात, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर अहिल्यानगरमध्ये 14 क्विंटल 50 किलोची खरेदी मर्यादा देण्यात आली. त्यानंतर पुणे जिल्ह्यात 23 क्विंटल 50 किलो, सोलापूर जिल्ह्यात 15 क्विंटल, सातारा जिल्ह्यात 22 क्विंटल, सांगली जिल्ह्यात 23 क्विंटल 35 किलो, कोल्हापूर जिल्ह्यात सर्वाधिक 24 क्विंटल 50 किलो एवढी खरेदीची मर्यादा ठरवण्यात आली. नाशिक जिल्ह्यात देखील 15 क्विंटल हेक्टरी याप्रमाणे खरेदी मर्यादा देण्यात आलेली आहे. आता आपण हे सगळे जिल्ह्याने बघितलं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एका हेक्टरमधून किती सोयाबीनची खरेदी केली जाणार आहे. आता काही जिल्ह्यांमध्ये एका हेक्टरमधून जे काही सोयाबीनचं पीक आहे ते कदाचित जास्त येऊ शकतं. काही ठिकाणी शेतकऱ्यांनी जिथं पावसाचा फटका बसला नाही त्या भागांमध्ये शेतकऱ्यांनी सांगितलं की आमचं एकरी सोयाबीनचं उत्पादन हे 12 ते 14 क्विंटलच्या दरम्यान आलेलं आहे, परंतु जे काही हेक्टरी खरेदीची मर्यादा घालण्यात आली ती यापेक्षा कमी आहे. तर या शेतकऱ्यांना उरलेलं सोयाबीन म्हणजे ज्या मर्यादेमध्ये बसणार आहे, समजा एकच हेक्टर सोयाबीनची लागवड आहे, परंतु जर समजा उत्पादन हे दिलेल्या मर्यादेपेक्षा जास्त आलं असेल तर उरलेलं सोयाबीन शेतकऱ्यांना हमीभावानं घालता येणार नाही, ते सोयाबीन शेतकऱ्यांना खुल्या बाजारातच विकावं लागणार आहे. आता राज्यामध्ये जवळपास 564 खरेदी केंद्रांना कालपर्यंत मान्यता देण्यात आली होती, त्यापैकी अनेक खरेदी केंद्र सुरू झाले, परंतु बाजार समिती आणि शेतकरी उत्पादक कंपन्या यांच्या खरेदी केंद्राकडे अजून देखील बारदाना पोहोचलेला नाही. त्यामुळं जरी खरेदी केंद्र सुरू झाले, खरेदी सुरू करण्यात आली, म्हणजे 15 नोव्हेंबरपासून खरेदी सुरू करण्यात आली, परंतु अजून देखील या खरेदी केंद्रांवरती सोयाबीनची प्रत्यक्ष खरेदी सुरू झाली नाही, केवळ शेतकऱ्यांची नोंदणी सुरू आहे. मार्केटिंग फेडरेशन आणि विदर्भ फेडरेशनच्या काही खरेदी केंद्रांवरती सोयाबीनची खरेदी सुरू झाली. या संस्थांच्या खरेदी केंद्रांवरती शेतकऱ्यांची नोंदणी देखील मोठ्या प्रमाणात झालेली आहे. जवळपास 1.5 ते 1.75 लाख शेतकऱ्यांची आतापर्यंत नोंदणी झाल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. कारण या संस्थांच्या म्हणजे मार्केटिंग फेडरेशन आणि विदर्भ फेडरेशन या नोडल एजन्सीच्या खरेदी केंद्रांना यापूर्वीच मान्यता मिळालेली आहे. जवळपास ऑक्टोबरच्या शेवटी किंवा नोव्हेंबरच्या सुरुवातीला या संस्थांच्या खरेदी केंद्रांना मान्यता दिली, त्यामुळे तिथं नोंदणीची प्रक्रिया आधीपासून सुरू झालेली आहे आणि त्या नोंदणीच्या प्रक्रियेने वेग घेतलेला आहे. आता राज्य सरकार नेमकं या पुढच्या टप्प्यामध्ये शेतकरी उत्पादक कंपन्यांना बारदाना कधी देतं, कारण बारदाण्यामुळे ही प्रत्यक्ष खरेदी रखडलेली आहे. मग बाजार समिती आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या खरेदी केंद्रांना बारदाना कधी पोहोचतो ते पाहावं लागेल, त्यानंतरच खरेदीची प्रक्रिया सुरू होईल. आता हे आपलं हेक्टरी मर्यादा सांगण्याचा उद्देश हाच होता की आपल्या ऐन वेळेला फसगत होऊ नये. आपण जे काही नोंदणी करताना आपलं जे काही क्षेत्र सांगितलं असेल तर त्या तुलनेमध्ये आपल्याला आता सोयाबीन विक्री करावी लागणार.